PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोला शहरातील आणि तालुक्यातील सर्व एचपी गॅस ग्राहकांना साई गणेश गॅस एजन्सीकडून आवाहन करण्यात येते की एलपीजी कंपन्यांच्या बिलधारकांनी आता ग्राहकांना ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर मोबाईलवर मिळालेला ओटीपी देणं बंधनकारक केलं आहे. म्हणून जेव्हा कोणी तुमच्या घरी सिलेंडर डिलिव्हरीसाठी येते तेव्हा तुम्हाला तो ओटीपी त्या व्यक्तीला सांगावा लागेल. त्यामुळे घराबाहेर राहणाऱ्या लोकांना हा ओटीपी क्रमांक त्यांच्या कुटुंबियांना सांगावा लागेल, अन्यथा सिलेंडर मिळण्यास अडचण येऊ शकते. गॅस सिलेंडरचे बुकिंग आता मोबाईलवरूनच करावे लागणार आहे. मात्र आता या पद्धतीला संरक्षण देण्यासाठी नवा नियम लागू करण्यात आलाय. यामध्ये सिलेंडर वितरणासाठी ओटीपी आवश्यक असेल. डिलिव्हरीसाठी आलेली व्यक्ती तुमच्या मोबाईलवर आलेला ओटीपी चेक करेल. दोन्ही समान असल्यास सिलेंडर वितरित केला जाईल. तुम्ही ज्या नंबरवरून सिलेंडर बुक केलाय तो नंबर जर घरी नसेल तर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबाला गॅस सिलेंडर टाकी मिळणार नाही. आता सिलेंडर घेण्यासाठी ओटीपी आवश्यक असेल. ओटीपी शिवाय सिलेंडरची होम डिलिव्हरी ग्राहकांना ऑनलाईन सिलेंडर बुक करताना पेमेंट करावं लागणार नाही. यानंतर ग्राहकाच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर एक ओटीपी पाठवला जाईल. जेव्हा गॅस एजन्सीचा कर्मचारी सिलेंडर देण्यासाठी घरी येईल तेव्हा ग्राहकाला हा ओटीपी दिल्यानंतर गॅस सिलेंडर मिळणार आहे, अन्यथा ग्राहकाला सिलेंडर दिला जाणार नाही. सध्या सणासुदीच्या काळात आपण काही समस्यांना सामोरे जाण्याच्या आधीच आपण आपला मोबाईल नंबर आणि आपल्या ग्राहकांनी एचपी गॅसची केवायसी करून घेणं आवश्यक आहे, असं आवाहन एचपी गॅसचे अधिकृत विक्रेते साई गणेश गॅस एजन्सीचे मालक अमोल नलवडे यांच्याकडून करण्यात आलंय.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.